नमस्कार, महाराष्ट्र गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गूळ शेंगदाण्याचे उपवासाचे लाडू. हे लाडू अगदी दोनच वस्तूमध्ये बनतात, गूळ आणि शेंगदाणे. अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहे. मधल्या वेळेस मुलांना खाण्यासाठी उपयोगी पडतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर गॅस पेटून आपण शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊया. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. अर्धा किलो शेंगदाण्याला अर्धा किलोच गूळ घालायचा आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, पण समप्रमाणात घातला तर छान टेस्ट लागते.
आपल्याला शेंगदाणे मंद आचेवर भाजायचे आहे, फुल गॅसवर नाही भाजायचे. मंद आचेवर भाजल्यामुळे शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. फुल गॅसवर भाजले तर वरचीवर भाजलेले जातात आणि लाडू पण जास्त दिवस टिकत नाही. अधूनमधून हलवत आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे शेंगदाणे. या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये तुम्ही गावरान तूप पण वापरू शकता, पण गावरान तूप वापरल्यामुळे ना काय होतं, लाडू जास्त दिवस टिकत नाही, 15 दिवसाच्या वर टिकत नाही. आणि गावरान तूप नाही घातले तर लाडू 3-3 महिने असेच राहतात. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे, ओतून घ्यावं. शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचे, मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, चाकूने बारीक कट करून घेते. गुळामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते आणि हे लाडू शक्तिवर्धक सुद्धा आहे. ज्यांचे ब्लड कमी झालेले आहे त्यांनी हे लाडू आपल्या घरात नेहमी बनवून ठेवायचे. रोज एक लाडू खाल्ला तर फायदा नक्कीच होणार. गूळ किसून झालेला आहे माझा, तुम्ही बघू शकता. एका डिशमध्ये काढून घेऊया आता सगळा गूळ. शेंगदाणे थंड झालेले आहे, आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. कमी जास्त करीत 2-3 गरके मारायचे, खूप बारीक नाही करायचा कूट आपल्याला. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कूट करायचा आहे, खूप जाड पण नाही बारीक पण नाही. आणि ओतून घेऊ आपण आता. या पद्धतीने सगळे शेंगदाणे वाटून घेऊ आणि गूळ मिक्स करून घेऊ.
गूळ आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने, तुम्ही बघू शकता. आणि परत मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये काढून घेतल्यामुळे व्यवस्थित बाइंडिंग येते, परत व्यवस्थित लाडू वळता येतात, छान होतात. बघू शकता किती छान चिवटपणा आलेला आहे त्या कुटाला. सगळा कूट काढून घेऊ या पद्धतीने.
छोटे छोटे लाडू वळून घेऊया. तुम्ही बघू शकता या पद्धतीने लाडू बनवायचे आपल्याला, सगळे या पद्धतीने बनवून घेऊ, एकसारखे करायचे आहे. सारखे केल्यामुळे दिसायला पण छान दिसतात एकसारखे. सगळे लाडू बनवून घेऊ या पद्धतीने आपण. लाडू बनवून रेडी आहे. रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नव्या रेसिपीमध्ये.